कोकणचा डंको जसो साता समुद्रपार गेलो हा तसोच हैचो माणूस देखील विविध क्षेत्रात गाजता असा. मुंबईत होत असलेल्या कोकण महोत्सवात मूळ कोकणातले असलेल्या आगरवाडकर यांनी फुटवेअरचा स्टॉल लावले निहत. त्यांका कसो प्रतिसाद मिळालो ह्यो त्यांच्याच तोंडान ऐकाया.
खरेदी करत आहे. माझ्याकडे तर लेदरचे शूज आहे. तो कस्टमर ऑर्डर मी ऑर्डर चांगलं आहे. दोनच दिवस झाले. ठीक आहे, कसं बघू.
अ, किती वर्ष आपण या ठिकाणी अ, हा स्टॉल उभारत आहे?
हा माझा दुसरा आहे.
अ, आपल्या स्टॉलवरती अ, कुठल्या कुठल्या पद्धतीच्या अ, लेदरच्या चपला आहेत, विविध वस्तू आहेत, त्याबद्दल कशी लोकांची मागणी आहे?
माझ्याकडे लेदरच्या शूज आहेत, स्पा शूज, लेदरचे त्या प्रकारचे शूज आहेत माझ्याकडे. प्युअर लेदर हँडमेड शूज आहेत. कस्टमाइज करून भेटते, म्हणजे कस्टमाइज या प्रकारे शूज. हा ब्राऊन कलर आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक कलर पण आणि हा लेदर सोल आहे. तो अशामध्ये पण भेटेल आणि कस्टमाइज करून भेटेल. बेल्ट आहे ब्लॅक आणि ब्राऊन मध्ये लेदरचे वॉलेट आहे. डॉक्टर चक्कर.
अ, याची निर्मिती कुठे हो- होते आणि अ, तुम्ही कुठून आलात?
मी ठाण्यावर आलाय आणि वर्कशॉप ठाण्यालाच आहे आणि वसंत विहार ते ठाणा वसंत विहार.
अ, तुम्ही मूळ कोकणच्या आहात असं देखील समजते.
मालवणी.
अ, मूळ कोकणच्या कन्या आहात तुम्ही, अ, इथे स्टॉल उभारलाय. कोकणी माणसाचा कसा प्रतिसाद मिळतोय, लोकांचा कसा आपल्याला मग या अ, स्टॉलच्या निमित्ताने काय लोकांच्या भावना आहेत?
ऑनलाईन आणि ऑफलाईन चांगला प्रतिसाद आहे कोकणी लोकांचा, हे मालवणी लोकांचा पण आहे, मराठी लोकांचा पण.
भूमी प्रतिष्ठानच्या वतीने हा कोकण महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. एकंदरीत त्यांचं नियोजन कशा पद्धतीने आहे, चा- कशा पद्धतीने केलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
छान आहे, छानच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.